या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
श्रीपतराव चौगुले कॉलेज, माळवाडी, कोतोली येथे श्रावण निमित्त ज्ञानगंगा जागर संस्कृतीचा या व्याख्यानमालेत संत आणि समाजसुधारकांचं जीवन या विषयावर तिसरं पुष्प हरिभक्त पूज्य वैभव कांबळे यांनी सादर केलं. हरिभक्त पूज्य वैभव कांबळे यांनी मार्गदर्शन करताना म्हणाले की जीवनात एकाग्रतेने सार्थकता प्राप्त होत असून शिक्षण घेत असताना एकाग्रता महत्त्वाची असते. संतगुण प्राप्त झाल्यावर वृत्तिक ज्ञान, भौतिक ज्ञान, ब्रह्मज्ञान हे तीन प्रकारचं ज्ञान प्राप्त होत असतं. व्यक्तीची ओळख ही विचारावरून होत असून जन्मानं होत नाही, तर कर्माने माणूस मोठा होत असतो. जीवनामध्ये विवेकांची गरज असून ज्ञान संपादन करणे ही खरी बुद्धी आहे. मानवाचं मर्म चुकलं की कर्म चुकतं. विद्यार्थ्यांनी आपली संस्कृती जिवंत ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं संस्कृतीचा जागर साजरा करता येईल. व्यक्तीला त्यांच्यातील चुका दाखवल्यावरच त्याला जीवन जगण्याची कला प्राप्त होते. स्वतःचे अवगुण बघावे आणि दुसऱ्यांचे मात्र सद्गुण बघण्याचं प्रतिपादन त्यांनी केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर विजयकुमार पाटील होते. यावेळी कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून संस्था सचिव शिवाजीराव पाटील, माजी प्राचार्य डॉक्टर जे. के. पवार, संचालिका वेदिका चौगुले, पत्रकार विक्रम पाटील, शिवाजी विद्यापीठाच्या सभा सदस्या व ज्युनियर विभाग प्रमुख डॉक्टर उषा पवार, सांस्कृतिक प्रमुख AR Mahajan, अंतर्गत गुणवत्ता हमी कक्ष समन्वयक डॉक्टर BN Ravan, सहसमन्वयक doctor SL Kurlikar, RB Patil, Varsha Chougule, Ravindra Chougule, सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक, प्रशासकीय कर्मचारी आदी उपस्थित होते.